त्याला कारण आहे, मी तुमची क्षमा मागून बोलते आहे, कारण इथे आपण किती उंचीचे लोक इथे आहेत आणि ते आपल्याला कसं मार्गदर्शन करणार आहेत त्याबद्दल बोललं पाहिजे. ताईची क्षमा मागेल, परंतु थोडंसं मी बोलेल, कारण मला एवढं माहीत आहे की सरांची उंची खूप आहे आणि ती छोट्या एवढ्याशा शब्दामध्ये ते नाही मी सांगू शकणार. सर कवी आहे, समीक्षक आहेत, विचारवंत आहेत, माध्यम तज्ज्ञ आहेत, वक्ते आहेत, संपादक आहेत आणि गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळ महाराष्ट्र आणि बृहन महाराष्ट्रातील साहित्यविषयक आणि विविध सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय आहे. सर महाराष्ट्र राज्य भाषा सल्लागार समितीचे सदस्य आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे ते दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या काळात अध्यक्ष राहिलेले आहेत. विदर्भ साहित्य संघाचे सुमारे तीस वर्षे उपाध्यक्ष होते. विश्व मराठी परिषदेचे संस्थापक मार्गदर्शक, त्यानंतर विदर्भ साहित्य परिषदेचे अध्यक्ष, महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीचे संस्थापक संयोजक, संवाद माध्यम या ज्ञान भाषेची परिभाषा तयार करण्याच्या आणि संज्ञा निश्चितीच्या महत्वाच्या कार्यात त्यांचं योगदान आहे. सर कवी आहेत. सडा आणि सडानंतर समायक, मथितार्था आणि इत्यादी हे चार कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. आणि सर्वात मोठं जर काम सरांनी केलं असेल तर ते जाहिरातीचं शैलीशास्त्र आहे, माध्यमांची नीतिमत्ता आहे, मीडिया एथिक्स आहे, त्यानंतर फ्रंटियर्स ऑफ कम्युनिकेशन्स आहे, संवादशास्त्र आहे, संवादाची मूलतत्वे आहे, जनसंवाद आणि जनमाध्यम आहे, त्याच्या सैद्धांतिक सैद्धांतिक संकल्पन त्यांनी केलं आहे. सुसंवाद इतरांशी आणि स्वतःशी, माध्यम पत्रकारिता आणि आपण, माध्यमाचा अन्वयार्थ, ज्ञानेश्वरी संवादशास्त्रीय आकलन प्रयत्न, हे सगळ्या सगळं भाग सरांनी आपल्या जीवनाचा भाग करून घेतला असं मी म्हणेन. आता जेवढं मॅडमनी पीपीटी मध्ये मांडलं, मला असं वाटतं की त्याची सर्व अंमलबजावणी सरांच्या आयुष्यात त्यांनी केली आहे, इतके कामं करून. त्यानंतर युगसंवाद, हस्तक्षेप, सहिष्णुतेचे बांधकाम, संदर्भासहित वेगळा विदर्भ की अखंड महाराष्ट्र एक वादाची सद्यस्थिती, नवभारताचे उत्तुंग राष्ट्रपुरुष डॉक्टर मनोहर लोहिया, सांस्कृतिक धोरणाचे वास्तव आणि सांस्कृतिक अनुशेष हे ग्रंथ आहेत. त्यानंतर हवी तशी नक्षे आणि तो तिथे आणि तो हे मुक्त ललित चिंतन संग्रह आहे. ही एक नवीन संकल्पना सरांनी साहित्यामध्ये आणलेली आहे. याशिवाय अनेक ग्रंथाचं त्यांनी संपादन केलं आहे. सुमारे दहा वर्षे ते विदर्भ साहित्य संघाच्या युगवाणी या वाङ्मय वाङ्मय नियतकालिकेचे संपादक होते. संवाद आणि माध्यम, मराठी ग्रामसेवक आणि श्रीवत्स या नियतकालिकांचं संपादन त्यांनी केलं.
खरं म्हणजे या सगळ्या कार्यातून त्यांना पुरस्कार जे मिळालेले आहेत ते फार मानाचे आहेत. संवाद संवाद माध्यमाच्या क्षेत्रात केलेल्या संशोधन कार्यासाठी त्यांना Trans Asian Chamber of Commerce and Industry या संस्थेचा the Pillars of Hindustan Society हा सन्मान मिळालेला आहे. सडाळ आणि सडाळ नंतर या कविता संग्रहाला विदर्भ साहित्य संघाचा शरदचंद्र मुक्तिबोध काव्य पुरस्कार हा सन्मान प्राप्त झाला आहे. जनसंवाद आणि जनमाध्यम सैद्धांतिक संकल्पन या ग्रंथाला यखू देशपांडे शास्त्रीय लेखन पुरस्कार जाहीर झाला आहे. राष्ट्रीय पुस्तक मेला दिल्ली या संस्थेचा सुरेश सुरेश भट स्मृती साहित्य पुरस्कार मिळाला. या असं अनेक पुरस्कार सरांना मिळालेले आहेत. त्यानंतर अनेक साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते आणि त्यां एवढं त्यांचं जे कर्तृत्व आहे ते कर्तृत्व त्यांच्या गौरवाप्रित्यर्थ डॉक्टर श्रीपाद सबनीस सर यांनी यथार्थ डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी गौरव ग्रंथ प्रकाश प्रकाशित करून सरांना एक आदरांजली दिली आहे. या क्षेत्रातले एवढं मोठं काम सरांनी केलेले आहे आणि मला असं वाटतं की सर आपल्याकडनंही तीच एक अपेक्षा करत आहे की एक पेटवा ज्योत तुम्ही, एक पेटवू आम्ही, एक पेटवा ज्योत तुम्ही, एक पेटवू आम्ही, थोडा हटवा अंधार तुम्ही, थोडा हटवू आम्ही. मला असं वाटतं आपण सर्वांनी या कार्यात साथ दिली पाहिजे. मी इथे सरांना आमंत्रित करते आहे त्यांच्या वक्तृत्वासाठी, त्यांच्या मार्गदर्शनासाठी.
मानतो आपण मला इथे. माझ्यासमोर प्रश्न फार मोठा आहे, तो असा आहे की माझं ज्या वेळेला संपायला सुरू पाहिजे होतं पत्रिकेप्रमाणे त्यावेळेला सुरू होत आहे, म्हणजे त्याच्यानंतर वीस मिनिटांनी सुरू होत आहे. त्यामुळे मी किती वेळ बोलायचं अध्यक्ष महाराज हे मला सांगा. आपल्याला भूक तुम्हाला मला दोघांना सारखीच लागेल, सारख्याच वेळेला लागेल, तरीसुद्धा तुम्हाला भुकेची जाणीव होणार नाही आणि झाली तरी ती थोडा वेळ आवरू शकाल इतका वेळ बोलण्याचा प्रयत्न करेन. मी दोन तीन दिवस याच्यावर कंटिन्युअस बोलू शकतो हे सगळ्यांनाच माहिती आहे, कारण मी गेले पंचावन्न वर्ष हेच काम करतोय. करणीय कार्य हा एक मला खूप अप्रतिम वाटलेला शब्द आहे, अतिशय चांगला शब्द आहे, तो आपण मराठीत का आणू नये? मी करणीय कार्यवालाच माणूस आहे, नुसता सैद्धांतिक नाही आहे. उपयोजन फार महत्त्वाचं आहे सिद्धांतांचं. मी भाषा विज्ञानाचा माणूस आहे, मी संस्कृती विज्ञानाचा माणूस आहे, मी भाषेचा माणूस आहे, साहित्याचा माणूस आहे, मी चळवळीचाही माणूस आहे. आणि या सगळ्या गोष्टींच्या जोपर्यंत चळवळी होत नाहीत तोपर्यंत त्या निरर्थक आहेत, कारण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. जे काही थोडंफार सामर्थ्य उभं करू शकलो आहे ते चळवळीचं आहे, आपलं एकट्याचं नसतं.
साधारणतः मला जो विषय सांगण्यात आला आहे त्याच्या म्हणजे मी विषयाच्या बाहेर न जाण्याचा प्रयत्न करणारा वक्ता असल्यामुळे मी वक्त्या विषयाला धरून बोलण्याचा प्रयत्न करतो. विषय असा होता जो मला अर्थात मला स्वातंत्र्य दिलं समन्वयकांनी की तुम्ही कोणत्याही विषयावर बोला, पण मला तो विषय आवडला. तो विषय होता विकसित भारत निर्माणामध्ये भारतीय भाषांची भूमिका, प्रयत्न आणि उपाय. तीन दिवस बोलू शकतो मी या विषयावर. फार कठीण आहे तासभरामध्ये हा सगळा आवरणं, कारण याला खूप अनंत आयाम आहेत आणि खूप पातळ्या आहेत, खूप घटक आहेत या विषयांचे. आणि सगळ्यात पहिले तर आपण एक गोष्ट केली पाहिजे करणीय कार्यामधली, ती म्हणजे तुमची मुलं कोणत्या माध्यमात शिकतात, तुमचे नातू कुठल्या माध्यमात शिकतात हे सूड घेण्यासाठी विचारत असतो आपण त्याचा. तो कसा बेवकूफ आहे आणि विनाकारण भाषण कसा देतो, त्याची मुलं तर इंग्रजी माध्यमात शिकले. अरे बाबा, त्याच्या मुलांना सुद्धा कुठल्या माध्यमात शिकायचं याचं भारतीय राज्यघटनेने स्वातंत्र्य दिलंय. का शिकले इंग्रजी माध्यमात? अपयश आहे तुमचं माझं पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याचं की आपण भारतीय भाषांमध्ये त्यांना विकासाच्या, रोजगाराच्या, शिक्षणाच्या, माध्यमाच्या संधी दिल्या नाहीत. भाषेचा प्रश्न हा कधीच भाषिक नसतो, कधीच भाषिक नसतो. भाषेचा प्रश्न हा रोजगाराचा प्रश्न असतो. भाषेचा प्रश्न हा रोजीरोटीचा, विकासाचा, उन्नतीचा, संधीचा प्रश्न असतो. आणि या संधी ज्या भाषेमध्ये मिळतील त्या भाषेचा लोक स्वीकार करतील, ती मातृभाषा आहे की नाही आणि ती मरते की जगते याच्याशी त्यांना काही घेणं देणं असणार नाही. ही जबाबदारी संस्थांची असते, राज्यांची असते, धोरणकर्त्यांची असते, नियोजनकर्त्यांची असते आणि त्याहून अधिक ती प्रशासनाची असते, ज्यांना ती अंमलात आणायची असते. कोठारी आयोगापासून, आपल्या पहिल्या शिक्षण आयोगापासून सहा टक्के शिक्षणावरती खर्च करण्याचं उद्दिष्ट अजून आपण गाठू शकलो नाहीये पंच्याहत्तर वर्षात. पहिल्या आयोगाचं उद्दिष्ट होतं की शिक्षणावर सहा टक्के खर्च झाला पाहिजे. पंच्याहत्तर वर्षामध्ये सहा टक्क्याला स्पर्श नाही करू शकत आहे आपण. हा आपला वेग आहे प्रगतीचा. दुसरी महत्वाची काही गैरसमज मी आधी आपली दूर करू इच्छितो. पहिली गोष्ट, आपण